मी तुम्हाला तीन वेगवेगळ्या रानभाज्या मिळून एक छान रेसिपी करून दाखवणार आहे. इथे मी तीन रानभाज्या घेतलेल्या आहेत, फोडशी, कूर्डू आणि टाकळा. या तिन्ही रानभाज्या एकत्रित करून मी तुम्हाला एक टेस्टी वडी बनवून दाखवणार आहे. फोडशीची भाजी मी बारीक चिरलेली आहे आणि अशा पद्धतीने चाळणीवर ठेवून ती मी एक दहा मिनिट झाकण ठेवून वाफवून घेणार आहे. मी कोरडूची आणि टाकळ्याची भाजी बारीक चिरून घेतलेली आहे आणि इथं मी मसाले घेतलेले आहेत जे आपण आता घालणार आहोत याच्यामध्ये. आणि मग आपण याची या तीन भाज्या मिळून मी तुम्हाला एक वडी बनवून दाखवणार आहे आणि जी लहानांपासून मोठ्यांपर्यंत कोणीही खाऊ शकतं इतकी सुंदर टेस्टी वडी आहे. आणि त्यानिमित्ताने लहान मुलांच्या पोटात या सर्व भाज्या जाणार आहेत, त्याच्यामुळे जरूर ही वडी तुम्ही करा. भाज्या मी चिरून घेतलेल्या आहेत. कुरडूची भाजी आहे, टाकळ्याची भाजी आहे, फोडशीची भाजी आपली वाफून तयार होते. याच्यामध्ये घालायचं साहित्य इथे मी घेतलेलं आहे. एक वाटी मुगडाळ भिजत घातली होती साधारण एक तास आणि मग ती अशी पाणी काढून वाटून घेतलेली आहे. पौष्टिकता वाढवण्यासाठी मी इथं मुगडाळ वापरलेली आहे, बेसनही वापरलेलं आहे. बेसन एक वाटी घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ मी इथं पाव वाटी घेतलेलं आहे. मसाले घेतलेले आहेत, याच्यामध्ये हळद आहे अर्धा चमचा, हिंग आहे अर्धा चमचा, लाल तिखट आहे एक चमचा, गरम मसाला आहे एक चमचा, धना पावडर आहे एक चमचा, जिरा पावडर आहे एक चमचा, त्यानंतर आलं लसूण पेस्ट मी घेतलेली आहे एक चमचा, मीठ घेतलेलं आहे एक चमचा, आपल्या चवीनुसार मीठ कमी जास्त आपण करू शकतो. तीळ घेतलेले आहेत पांढरे तीळ एक चमचा. आणि हे सर्व साहित्य आता आपण या भाज्यांमध्ये मिक्स करून घेणार आहोत. फोडशीची भाजी वाफून तयार झालेली आहे आणि आता मी याच्यामध्ये ती घालते. सर्व भाज्या आता छान मिक्स करून घेऊया आणि याच्यामध्ये आपण बाकीचं जे साहित्य घेतलेलं आहे ते मिक्स करून घेऊया. भाज्या तर आपण नेहमीच करून खातो, पण मुलं कधी कधी पालेभाज्या खात नाहीत, त्यांच्यासाठी असं जर आपण वेगळं काहीतरी केलं तर मुलं अगदी आवडीने या पालेभाज्या खातील. सर्व साहित्य आता आपण या भाज्यांमध्ये मिक्स करून घेणार आहोत. हे आता मिश्रण अगदी व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आपण जरासं हाताला तेल लावणार आहोत आणि चाळणीमध्ये आपण जसं अळूवडी वाफवून घेतो त्या पद्धतीने रोल करून हे व वडी आपण एक पंधरा मिनिट वाफवून घेणार आहोत. बघू शकता वडीचं मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. थोडंसं तेल घेतलेलं आहे आणि मी इथं चाळणीमध्ये थोडंसं तेल लावलेलं आहे, खाली पाणी आहे. याच्यामध्ये आता आपण हे वडीचे असे छान रोल करून वाफवून घ्यायचे आहेत.
दुसरी एक पद्धत म्हणजे ताटाला तेल लावून ताटामध्ये हे असं छान थापून घ्यायचं, जेवढे आपल्याला साईजची वडी पाहिजे, आणि मग ती खाली पाणी ठेवून त्याच्यामध्ये त्याच्यावरती ते ताट ठेवून आपण ते वाफून घ्यायचं. याच्यावरती आता आपण झाकण ठेवूया. पंधरा मिनटं झालेली आहेत आणि आपली वडी वा छान वाफून तयार झालेली आहे. थंड झाल्यानंतर आपण हिच्या वड्या कापून घ्यायच्या आणि शॅलो फ्राय किंवा डीप फ्राय किंवा त्याला नुसता तडका देऊनही आपण ही खाऊ शकतो. आपण आता थंड होण्याची वाट बघूया. आपल्या तीन रानभाज्या मिळून तयार केलेली ही वडी तयार झालेली आहे आणि थंड पण छान झालेली आहे. ही मी वडी आता कापते आणि त्याचे छान तुकडे करून घेते. बघू शकता अशा पद्धतीने ही वडी तयार झालेली आहे. आवडत असेल तर ही अशीच नुसतीही खाऊ शकतो किंवा शॅलो फ्राय करूनही खाऊ शकतो, डीप फ्राय करूनही खाऊ शकतो. मी आता या वड्या डीप फ्राय करून घेते. पावणाऱ्या नैसर्गिक रानभाज्या आणि या तीन रानभाज्यांपासून मी हे छान पौष्टिक अशी वडी करून दाखवलेली आहे. ही तुम्ही तुमच्या आहारात नक्की समाविष्ट करा. घरात लहान मुलं असतील तर लहान मुलांना ही वडी खाऊ घाला, त्यांनाही या रानभाज्याची ओळख होईल आणि त्या आवडायला लागतील. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा आणि ही वडी तुम्ही नक्की करून बघा. भेटूया पुन्हा माझ्या नवीन स्पेशल रेसिपीसह गीता स्पेशल रेसिपीजमध्ये. धन्यवाद.